Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आयुष कांबळे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर कशा आहात? तर I hope मस्त असणार आहात. तर असेच मस्त राहा, मजेत राहा, स्वामीचरणी हीच प्रार्थना आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी ब्लाऊजची कटिंग कशी केलेली आहे. तर अस्तरचं ब्लाऊज आहे, तर मी तुम्हाला दाखवते. तर मी हे आपला पाठचा भाग आहे. तर बघा, मी गोल गळा काढलेला आहे आणि कटिंग लांबी आपली 14 इंचची आहे. तर अशा प्रकारे मी कटिंग केलेले आहे आणि तुम्हाला मी सांगणार आहे की पायपिंग वगैरे कशी करायची आणि साधं ब्लाऊज कसं कटिंग करायचं काय. तर मी तुम्हाला पहिल्यापासून सगळी स्टेप सांगणार आहे. साधं ब्लाऊजची आपण कटिंग कशी करायची, प्रिन्स कट आपण त्याची कटिंग कशी करायची आणि कॅनव्हॅस वगैरे असतात ब्लाऊजला लावायचे, तेही मी तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगणार आहे की कॅनव्हॅस बी कसं लावायचं, डिझाईन वगैरे कशी काढायची. तर मी तुम्हाला आता छोटे छोटे म्हणजे असे ज्या टिप्स असतात, कारण की आपला ह्या साईडला आपला कधी कधी फुगा पण पडतो, कारण की एकदम स्टेटमध्ये आपलं ब्लाऊज नाही बसत, तर फुगा पडतो. तर त्यासाठी काय करायचं मी तुम्हाला तेही सांगणार आहे. तर आपल्या चॅनलवरती नवीन असताना तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तर जे काय व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत येतील माझे. आणि मी तुम्हाला कटोरी दाखवते. कटोरी आपली एकदम परफेक्ट बसली पाहिजे. कटोरी जर बिघडली तर आपलं अख्खं ब्लाऊज बिघडतं. कधी पण हे लक्षामध्ये ठेवायचं. आपण ब्लाऊजचे सॉरी कटोरीचे टक्स कसे लावायचे तेही मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की आपल्या जे कोणी यूट्यूबवरती नवीन असतील, नवीन ब्लाऊज शिकणारे असतील, तर त्यांना माहिती नसतं की म्हणजे टक्स वगैरे कसं लावायचं. आणि कधीकधी आपल्याकडनंही चुका होतात. अस्तरचं ब्लाऊज असल्यावरती आपण एक साईडला एक कटोरी काढली, एक साईडला एक कटोरी काढली, तर त्या चुका आपल्याला बिलकुल करायच्या नाहीत, कारण की दोन्ही पण आपल्याला सोबतच काढायच्या आहेत. आणि आपण जर वेगवेगळ्या काढल्या तर आपलं उलट्या लागतील, मग एक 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 शिदी लागेल आणि एक उलटी लागेल. म्हणून आपल्याला.